Lenyadri Junnar येथील प्रसिद्ध हॉटेल गिरिजा. आम्ही देतो फक्त महाराष्ट्रीयनच नाही तर साऊथ इंडियन, पंजाबी आणि गुजराती चवीचे पदार्थ. तुमच्या खास प्रसंगांसाठी उपलब्ध आहे अत्याधुनिक बँक्वेट्स हॉल आणि व्यावसायिक मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉल. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. नाहूर गावठाण पुनर्वसन प्रकल्प पूर्णत्वास, लाभार्थ्यांनी घेतल्या नवीन घराच्या चाव्या. नाहूर गावठाण येथील शिवशक्ती सहकारी गृहनिर्माण संस्था पुनर्वसन प्रकल्पाच्या लाभार्थ्यांनी त्यांच्या नवीन घरांच्या चाव्या वाटप करण्यात आल्या. Messrs Om builders and developers यांच्या मार्फत राबवण्यात आलेल्या या प्रकल्पाला अलर्ट सिटीजन्स ट्रस्ट या स्वयंसेवी संस्थेचे संस्थापक अजित जोबनपुत्रा यांच्या सततच्या मार्गदर्शनाचा मोठा फायदा झाला. या यशस्वी पुनर्वसनामुळे लाभार्थी, रहिवासी आणि विकासक दोघेही समाधानी असून त्यांनी अजित जोबनपुत्रा यांचे विशेष आभार मानले. यापुढेही प्रकल्पासंदर्भातील कोणत्याही समस्यांचा मार्गही आम्ही अजित जोबनपुत्रा यांच्या मार्गदर्शनाखालीच काढू आणि दोन्ही पक्ष या प्रक्रियेसाठी कटिबद्ध आहोत, असे विकासक आणि लाभार्थी रहिवाशांनी आमच्या विशेष संवाददात्यांशी बोलताना सांगितले. या प्रकल्पामुळे अनेक कुटुंबांचे पुनर्वसन यशस्वीरित्या पार पडले असून रहिवाशांनी सुरक्षित आणि आधुनिक घरे त्यांना मिळाली आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विशेष प्रतिनिधी गोपाळ आचरेकर यांनी. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.